शेवटचं ठिकाण आहे येवला येथील ही मुक्तभूमी. आपण गेल्या 18 मार्च रोजी बुद्धभूमी मावसाळा येथून आपण निघालेलो होतो. आपला 5 दिवसाचा प्रवास होता आणि या 5 दिवसाच्या प्रवासामध्ये बौद्ध धर्मातील महत्त्वपूर्ण जे काही धार्मिक ठिकाणं होते, त्या धार्मिक ठिकाणांना आपण भेट देऊन या ठिकाणी आपण येवला येथील मुक्तभूमीला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आपण सुरुवातीलाच भगवंताला अभिवादन करून, जे की मानवाच्या कल्याणासाठी, हिता आणि सुखासाठी भगवंतानी जो मार्ग सांगितला, ज्या मार्गाचं आचरण केल्यानंतर, पालन केल्यानंतर मनुष्य हा परिपूर्ण विकारातून, दुःखातून, भयातून, संकटातून मुक्त होऊ शकतो, तो मार्ग म्हणजे शिलाचा मार्ग. बौद्ध धम्माचा पायाच हा शील मानला जातोय आणि म्हणून बौद्ध धम्मामध्ये शिलाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि या बौद्ध धम्मामध्ये शिलाला अत्यंत महत्त्वाचं स्थान असल्या कारणाने आपण सुरुवातीला या ठिकाणी त्रिशरण पंचशील या ठिकाणी आपण सर्वांनी ग्रहण केलेलं आहे. मी आजच्या या धम्मसहलीच्या समारोपाच्या अनुषंगाने मी खरं तर प्रथमतः सर्वांचं खूप खूप अभिनंदन करेल की आपण आपल्या घर दार, लेकरं बाळं, संसार प्रपंच या साऱ्या गोष्टीतून आपण 5 दिवस वेळ काढून या कोकण दर्शन धम्मसहलीमध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवला. आणि विशेष म्हणजे या धम्मसहलीमध्ये आपण आपसामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद न करता, भेदभाव न करता, मी तू किंतु परंतु न करता आपण सर्वांनी एवढा मोठा, खरं तर दोन गाड्या, दोन गाड्यांचे 100-125 माणसं आहे की नाही? आपल्याकडे पाहुणा म्हणून दोन तीन माणसं जर अचानक जर आले आणि त्यांना जर आपल्याला चहा ठेवायचं जर वेळ आली, तर त्या चहा ठेवताना सुद्धा आपली तारांबळ निर्माण होते. आणि म्हणून एवढ्या लोकांचा स्वयंपाक करताना असेल, चहा बनवताना असेल, झोपण्याच्या ठिकाणी असेल किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना जाण्याचा प्रवास असेल, या साऱ्या गोष्टीमध्ये आपण सर्वांनी सहकार्य केलं, एकमेकाला समजून घेतलं, त्याबद्दल पुन्हा तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. प्रिय सज्जनांनो, खरं तर आपण समारोपाचा कार्यक्रम खूप छान करत असतो.
आपण प्रत्येक माणसाला स्टेजवरती बोलावून त्यांना सर्टिफिकेट देत असतो. लक्षामध्ये? मग महाडचा टूर असेल, बुद्धगयेचा टूर असेल, तर आपण पाहुण्यांच्या हस्ते, भिक्खूंच्या हस्ते प्रत्येकांचा आपण सन्मान करत असतो, गौरव करत असतो. Mavsala Dhamma Sahal या यूट्यूब चॅनलवरती आपण जर बघितलं तर त्यावरती आपण समारोपाचा कार्यक्रम बघू शकतो. आपण बघू शकता, घरी गेल्यानंतर मोबाईलवर बघा, मागचे काही व्हिडिओ बघा, अगदी समारोपाचे कार्यक्रम खूप छान होतात. आणि याही ठिकाणचा समारोपाचा कार्यक्रम खूप छान करायचा, परंतु वेळ बराच झालेला आहे. या साऱ्या गोष्टी आपल्यामुळे होतात, ह्या बारकाईने लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. धम्मसहलीमध्ये आपण वेळ कसा वाचेल हे आपण सुरुवातीला ठरवलं पाहिजे. लक्षामध्ये? तर या ठिकाणी उशीर झाला. खरं तर हे विहार संध्याकाळचं बंद होत असते, परंतु आपलं तुम्हा सर्वांचं काही कुशलकर्म, सत्कर्म की हे आज तुमच्यासाठी खुलं आहे. लक्षामध्ये? आणि आम्ही आल्या आल्या पहिले एंट्री केली. दोन गाड्या आहेत, दोन गाड्यांची एंट्री करून टाकली, दोन गाड्यांचा नंबर वगैरे लिहून दिला, किती माणसं आहेत ते लिहून दिलं आणि म्हणून या ठिकाणी वॉचमॅन ते आपली वाट पाहत आहेत. तर असो, या धम्मसहलीमध्ये आपण सर्वांनी अगदी कुठल्याही प्रकारचा त्रास, तक्रार न करता 5 दिवस आपण सर्व धार्मिक ठिकाणांना भेट देऊन आपण या ठिकाणी सुखरूप 5 दिवस घालवले. बाबासाहेबांचं मूळ गाव असेल, रमाईचं माहेर असेल, पुण्यामधले असतील, तर निश्चित प्रवास करत असताना गाव सोडून गेल्यानंतर, घर सोडून गेल्यानंतर बाहेर काही अडचणी निर्माण होतात आणि या साऱ्या अडचणी आपण सर्वांनी समजून घेतल्या, एकमेकाला आपण सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन, शुभेच्छा देतो. तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलकामना, मंगलमैत्री, आशीर्वाद. आणि या ठिकाणी आज या ठिकाणी आपण जे पोहोचलो आहोत, ही मुक्तभूमी आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1935ला घोषणा केली होती. बाहेर जो बाबासाहेबांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा आहे, त्या ठिकाणी त्यावेळेला स्टेज होता, स्टेज. आणि त्या स्टेजवरून बाबासाहेब उपासकांच्या समोर, जनसमुदायाच्या समोर बाबासाहेबांनी मोठी गर्जना केली. त्याला सिंह गर्जना म्हणतो आपण. बाबासाहेबांनी गर्जना काय केली? मी हिंदू म्हणून जन्माला आलो, याला माझा नाविलाज होता, परंतु मरताना मी हिंदू म्हणून मरणार नाही, बाबासाहेबांनी घोषणा केली. आणि बाबासाहेबांनी त्यानंतर 1935 ते 1956पर्यंत बाबासाहेबांनी वेगवेगळ्या धर्माचा अभ्यास केला. बाबासाहेबांनी जेव्हा धर्मांतराची घोषणा केली रे केली, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक बाबासाहेबांकडे येऊन बोलत होते की बाबासाहेब, तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, तुमच्या लोकांना काय द्यायचं ते सांगा आम्हाला, तुमच्या लोकांना काय पाहिजे ते सांगा. 5 एकर शेती देऊ, बैलजोडी देऊ, विहीर देऊ, पैसा देऊ, तुम्हाला आम्ही कोरा चेक देऊ, कोऱ्या चेकवर आम्ही सह्या करून देऊ, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, पण बाबासाहेब आमचा धर्म स्वीकारा. बाबासाहेबांकडे ख्रिश्चन समाजाचे लोक गेले, मुस्लिम समाजाचे गेले, शीख समाजाचे गेले, आलं लक्षामध्ये? परंतु बाबासाहेबांनी सर्व धर्माचा अभ्यास केला आणि सर्व धर्माचा अभ्यास करताना बाबासाहेबांना प्रत्येक धर्मामध्ये असं आढळून आलं की प्रत्येक धर्मामध्ये उच्च नीचता आहे, भेदभाव आहे, जातीभेद आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना एकच धम्म, जे की मूळ भारतातला आहे, या भूमीतला आहे, भगवंताचा जन्म इथला झालेला आहे आणि ज्या धम्मामध्ये न्याय आहे, समता आहे, स्वातंत्र्य आहे, बंधुभाव आहे, करुणा आहे, दया, शील असा धम्म बाबासाहेबांनी अभ्यासला आणि बाबासाहेबांना वाटलं की माझ्या समाजाला या धम्मामध्ये आपण नेलं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी 1935 पासून वेगवेगळ्या धम्माचा अभ्यास करून करत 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 शेवटी बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला तुम्हा आम्हा सर्वांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. लक्षामध्ये? कुठे कुठे दिली? नागपूर या ठिकाणी 7 लाख लोकांच्या समवेत बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आणि आज आपण बौद्ध म्हणून वावरतो, बौद्ध म्हणून घेतो, हे स्वाभिमानाने जीवन जगतो, तर ही फक्त आणि फक्त ही बाबासाहेबांची पुण्याई आहे. लक्षामध्ये? जेव्हा बाबासाहेबांकडे धर्म स्वीकारण्यासाठी बाबासाहेबांना आमिष देत होते, तर बाबासाहेबांनी त्या साऱ्या आमिषाला लाथाडलं आणि जो धम्म न्याय, नीती, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व या तत्वावर चालणारा बौद्ध धम्म बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना दिला. आणि त्याच्यावरती एका शायराने एक गाणं लिहिलेलं आहे, तुम्हाला आठवते का? अशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही, आहे की नाही? म्हणून या बाबासाहेबांनी त्याला दीड दमडी समजलं, माझा समाज विकणार नाही. बाबासाहेबांनी कुठल्याही आमिषाला बळी पडले नाही बाबासाहेब. आणि आज आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी म्हणणारी माणसं आम्ही, बाबासाहेबांचे पाईक म्हणणारी माणसं आम्ही, बाबासाहेबांची जयंती काढणारी माणसं आम्ही, बाबासाहेबांचा जय जयकार करणारी माणसं आम्ही, बाबासाहेबांचा उदो उदो करणारी माणसं आम्ही. आमच्याकडे इलेक्शनच्या टायमाला आम्ही अमित शहाला बळी पडतो, आहे की नाही? बाबासाहेबांनी एवढा मोठा पवित्र धम्म दिला, बाबासाहेबांचे एवढं मोठं आम्हाला तत्व दिलेलं आहे आणि आम्ही 500 रुपयाला, 100 रुपयाला, 1000 रुपयाला आमचा स्वाभिमान, आमचं मतदान, आहे की नाही, आम्ही कुठेतरी देऊन टाकतो. मग खऱ्या अर्थानं आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी, बाबासाहेबांचे पाईक आहोत का? हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून ह्या बारीक सारीक गोष्टी आपणाला समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जा, त्या काळामध्ये सांगितलं होतं, त्यावेळेस तर आपल्या लोकांकडे घरं पण नव्हते, झोपड्या होत्या, झोपड्या. झोपड्या असताना बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सांगितलं की जा आणि तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा. काय लिहून ठेवा? काय लिहून ठेवा? आता तर आमच्याकडे बिल्डिंग आहेत, आहे की नाही? घरदार चांगले बांधलेले आहेत, स्लॅबचे घरं आहेत, दोन दोन तीन तीन मजले, पाच पाच मजले घरं आहेत, आहे की नाही? तेव्हा तर आपल्या समाजाकडे काहीच नव्हतं ना. कुडाचे घरं होते, कुडाचे घरं, झोपड्या होत्या, झोपड्या, गावाच्या बाहेर राहत होते, आहे की नाही? तरीही बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं आपल्या समाजाला. काय सांगितलं होतं? जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा. काय लिहून ठेवा? काय? काय म्हणले? हा, बाबासाहेब म्हणले होते की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे, शासनकर्ती, आहे की नाही? म्हणून बाबासाहेबांचं बोट दिल्ली तख्ताकडे आहे, दिल्ली तख्ताकडे, आहे की नाही? त्या बोटाचा इशारा आम्हाला कळालाच नाही. काही लोक अर्थ काढतात, बाबासाहेब म्हणले की काही अर्थ काढतात लोक. बाबासाहेबांच्या बोटाचा अर्थ आहे दिल्ली तख्ताकडे आपण वाटचाल केली पाहिजे म्हणून. लक्षामध्ये? आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, त्या काळामध्ये सुद्धा बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जा आणि तुमच्या भिंतीवर लिहा की या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आणि आपण 500 रुपये, 1000 रुपये, आहे की नाही, याच्यावर जर आपण मतदान विकलं, आपण लाचार जर झालो, तर या शासनकर्ती जमात बनू का आपण? नाही, शासनकर्ती जमात बनणार नाही. आणि म्हणून आपण शासनकर्ती जमात बनण्यासाठी आपला स्वाभिमान हे आपण सांभाळणं हे काळाची गरज आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी इथून धर्मांतराची घोषणा केली होती. या धर्मांतराच्या घोषणेला मुक्तभूमी म्हटल्याच गेलेलं आहे, मुक्तभूमी. आणि या मुक्तभूमीवर आज आपण या ठिकाणी येऊन, अगदी सायंकाळच्या वेळेला येऊन या ठिकाणी आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील या ठिकाणी ग्रहण केलेलं आहे. लक्षामध्ये? आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येकांना सर्टिफिकेट देणं, प्रत्येकांचं नाव लिहायचं थोडंसं राहिलेलं आहे, कारण ती प्रत्येक आपण काय करत असतो की प्रत्येकांचं नाव सर्टिफिकेटवर लिहून प्रत्येकांना पाहुण्यांच्या, भिक्खूंच्या हाताने स्टेजवरती बोलावून एका एकाचा सन्मान करत असतो आपण. तर सर्टिफिकेटवरती नाव पण लिहायचे राहिले आणि दोन गाड्यांचे लोक असल्यामुळे, 100 लोक असल्यामुळे एका एकाला स्टेजवर बोलून प्रत्येकांचा सन्मान गौरव करून ते सर्टिफिकेट देण्याला खूप वेळ जाणार आहे. लक्षामध्ये? आणि म्हणून ते सर्टिफिकेट आपण या ठिकाणी तो प्रोग्राम थांबवलेला आहे. सर्टिफिकेट सर्वांना दिल्या जाणार आहे. लक्षामध्ये? सर्वांचं नाव लिहून यादी करून माझ्याकडे जी यादी आहे ना, ती यादीप्रमाणे सर्वांना सर्टिफिकेट दिल्या जाईल. ते सर्टिफिकेट आपण घरामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. ज्यांना काचामध्ये मढवायचं त्यांनी मढवायचं आहे. बऱ्याच लोकांनी, मी बुद्धगयेच्या धम्मसहलीमध्ये लोकांना 20 दिवसाचा प्रवास अतिशय सुंदर प्रवास होतो. तर बरेच लोकांनी ते सर्टिफिकेट आपल्या घरामध्ये असं सर्टिफिकेट काचामध्ये मढवून ठेवलेलं आहे. तर ते सर्टिफिकेट तुम्हाला दिल्या जाईल. त्या अगोदर या ठिकाणी एक छोटासा एक कार्यक्रम आहे. आपल्या धम्मसहलीमध्ये एक श्रद्धावान बौद्ध उपासक कांबळे कुटुंब आहे. या कांबळे कुटुंबाच्या धम्मसहलीला निघण्याच्या अगोदर अगदी 7 दिवस झाले होते. त्यांच्या आई आपल्यातून निघून गेल्या होत्या. त्यांचं आईचं निधन झालं होतं. मी तर त्या परिवारांचं, दोघा पतीपत्नीचं, नवरा बायकोचं मी खूप खूप अभिनंदन करेल की बरेच लोक दुःख दुःख करून, आहे की नाही, काही काही लोक तर म्हणतात की घरामध्ये दुःख झालं तर सव्वा महिना घराच्या बाहेर पडलं नाही पाहिजे म्हणतात, आहे की नाही? तर त्यांचं अभिनंदन यासाठी करेल की आई वारली आणि सातव्या दिवशी ते या धम्मसहलीमध्ये सहभागी झाले आणि त्यांच्या आईला आज 13 दिवस झाले. आज 13 दिवस होत आहेत. योगायोगानं त्यांची इच्छा झाली की भंतेजी, येवल्याला आमच्या आईच्या स्मरणार्थ, त्या आईच्या कुशल कर्माला, त्यांच्या चार महाभूत आणि पाच उपादान स्कंधांना सुगती मिळण्यासाठी, त्यांच्या आईचं दुःखद निधन झालं, त्या आईचे चार महाभूत, पाच उपादान स्कंध आणि त्या आईचे जे काही कुशल कर्म असतील, पुण्यकर्म असतील, त्या सर्व या कुशल कर्माला पाच महाभूत, पाच स्कंधांना, चार महाभूतांना एक सुगती मिळण्यासाठी त्यांच्याकडून एक धम्मसहलीतील येणाऱ्या उपासक उपासिकांसाठी त्यांनी काही फलदान देण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. मला वाटतं त्यांनी गाडीमध्ये, मार्केटमध्ये गाडी कुठेतरी उभी करून घेतलेले पण आहेत, आणलेले पण आहेत. तर त्यांचं केळी सर्वांना, फळ फ्रूट जे काही आणलेलं असेल ते या ठिकाणी त्यांच्या परिवाराच्या वतीने ते वाटप केल्या जाईल. आपण मोठ्या श्रद्धेनं त्यांच्या परिवाराकडून जे काही तुम्हाला दान दिलं जात आहे ते दान आपण सर्वांनी स्वीकारावं. त्यांच्या आईच्या चार महाभूत, पाच उपादान स्कंध आणि आईच्या कुशल कर्मासाठी आणि यांच्या परिवारासाठी की ज्या आईच्या स्मरणार्थ यांनी श्रद्धेनं हा मोठा संकल्प केला. तर यांच्यासाठी सुद्धा, यांच्या परिवारासाठी सुद्धा, त्यांच्या परिवारामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होण्यासाठी, त्यांच्या हातून अशाच प्रकारचं कुशल कर्म घडून येण्यासाठी, त्यांच्या हातून धम्मकार्याला हातभार लागण्यासाठी, त्यांच्या हातून भिक्खू भिक्खुनी संघाची सेवा घडण्यासाठी एक कुशल कर्म, पुण्यकर्म म्हणून त्यांच्याप्रती आपण मंगलकामना, मंगलमैत्री करूया. सर्वांनी हात जोडूया. भिक्खू संघ त्यांच्या परिवाराप्रती, त्यांच्या आईप्रती आणि तुम्हा सर्वांच्या प्रती भिक्खू संघ या ठिकाणी आशीर्वाद गाथा बोलतील. आपण सर्वांनी हात जोडून आशीर्वाद ग्रहण करावा. आणि कांबळे आईंना सूचना आहे की आपण समोर यावं. आपल्या धम्मसहलीतील हे कांबळे कुटुंब आहेत. यांच्या आई धम्मसहलीला निघण्या अगोदर 7 दिवस त्यांच्या आईचं दुःखद निधन झालं होतं. आज जवळजवळ 13 दिवस होत आहेत आणि योगायोगानं आज येवला येथील मुक्तभूमी या ठिकाणी आपण सर्वजण पोहोचलेलो आहोत. तर त्यांच्या आईच्या स्मरणार्थ धम्मसहलीतील 100-125 उपासकांना त्यांच्या वतीने फळ, फ्रूट वगैरे दान देत आहेत. या दानाचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी सर्व उपासकांना ती विनंती केलेली आहे. त्यांनी सुरुवातीलाच भिक्खू संघाकडे त्यांनी विनंती केली आणि त्यांच्या आईच्या स्मरणार्थ जे काही दान देणार आहेत, त्या दानाच्या प्रित्यर्थ या ठिकाणी ते दोघंही भगवंताच्या मूर्तीचं या ठिकाणी अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करून या ठिकाणी ते पूजन करत आहेत. हां, तसेच हात जोड. Dukkhappattā ca niddukkhā, bhayappattā ca nibbhayā, sokappattā ca nissokā hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā paccekānañca yaṃ balaṃ arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu tvaṃ paranti. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghā Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Āyu ārogyasampatti saggasampattimevañca, tato nibbānasampatti iminā te samijjhatu. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Bola sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bola sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.